17 सुटतोय. 17 मध्ये माईक बंद राहील. बैलगाडी मालकाचं म्हणणं आहे आमचा बैल बुजतोय. सोडा निशाणे बंद, 17 सोडा.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळवली. अमर ड्रायव्हर ओंडकर यांना या ठिकाणी त्यांचे दाजीकडे या ठिकाणी मेहुण्याला 500 रुपयाचं बक्षीस आलंय. अमर ड्रायव्हर आपला दाजी कुठे आहे हुडका. गणावादळ ग्रुप तडसर पोमन सेठ यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी पळवली. आठील ड्रायव्हरनं, आठील ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. आठील ड्रायव्हर पोमन बक्षीस घेऊन तिकडे आलाय. अमर ड्रायव्हर आपले दाजी आपल्याला हुडकतायत, 500 रुपये बक्षीस द्यायला. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक
अतिशय सुंदर अशी गाडी बळते. ज्या जोडीचा दबदबा आहे असा जोड बळतोय. अतिशय सुंदर असा रवे.
तोच साज पळाला, तोच ड्रायव्हर
आणि तीच बैल
आणि तीच दहशत घेऊन या ठिकाणी गट पास केला, सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक 17चा निकाल, 17चा निकाल तास क्रमांक 3 वरून झालेली गाडी माननीय प्रदीप पाटील नाना कापूसखेड, हबीब पठाण, शाकीर पठाण, शादुलबाजी ग्रुप तळेगाव या गाडीचा 1 नंबर आला. जय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रदीप नाना पाटील कापूसखेड, हबीब पठाण, शाकीर पठाण, शार्दुल बाजी ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. सम्राट आणि राजाची गाडी, गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
27वा गट ऐका.
शाकीर ड्रायव्हर तळेगाव खराणी.
27 मध्ये एकला नरसिंह प्रसिद्ध.